नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल झालेला आहे. बदल झाला का मित्रांनो, सोन्याचा भाव वाढलेला आहे, तसाच चांदीचा भावसुद्धा वरच्या स्तराला गेलेला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्या आणि चांदीचा भाव, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आजचा 18 कॅरेट सोन्याचा 1 ग्राममध्ये भाव झाला आहे 9,773 रुपये, 8 ग्रामसाठी 78,184 रुपये, 10 ग्रामसाठी 97,730 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,77,300 रुपये. चला 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 11,945 रुपये, 8 ग्रामसाठी 95,560 रुपये, 10 ग्रामसाठी 1,19,450 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,94,500 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. 1 ग्रामची किंमत 13,031 रुपये, 8 ग्रामसाठी 1,04,248 रुपये, 10 ग्रामसाठी 1,30,310 रुपये आणि 100 ग्रामसाठी 13,03,100 रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा भाव. आता आपण बघू चांदीचा भाव. मित्रांनो, आजचा 1 ग्राम चांदीचा भाव झाला आहे 199 रुपये, 8 ग्रामसाठी 1,592 रुपये, 10 ग्रामसाठी 1,990 रुपये आणि 100 ग्रामसाठी 19,900 रुपये. मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.